मित्रांनो, आपण आज अनेक क्रांतिकारकांना घडविणारे आद्य क्रांतिगुरू lahuji vastad salve यांच्या तालमीला भेट देणार आहोत. पुण्यातील गणेशपेठमधून भवानी माता मंदिराकडे जाताना रस्त्यालगत रास्तापेठ येथे आद्य क्रांतीवीर lahuji vastad salve तालीम लागते. तालमीच्या बाहेरच कडेला एक फलक लावलेला आहे. या फलकावरचा इतिहास समजून घेऊ आणि तालमीच्या आत जाऊ. दानपट्टा चालवणे, तलवारबाजी, घोडेस्वारी, बंदूक चालवणे व निशाणेबाजी या सर्व युद्धकलेमध्ये लहुजी निपुण होते. लहुजींचे पिळदार शरीर व त्यांची भरलेली छाती पाहून शत्रूला सुद्धा घाम फुटत असे. जीव घेण्या शस्त्रांबरोबर ते अगदी एखाद्या खेळण्याप्रमाणे खेळत असत. आपल्या वडिलांचा मृत्यू व इंग्रजांनी केलेला पराभव लहुजींना असह्य झाला. पराक्रमी घराण्यातील लहुजींनी इंग्रजांवर मात करण्यासाठी म्हणजे पर्यायाने देशाच्या स्वातंत्र्यासाठी मवाळपंथी नव्हे तर जहाल क्रांतिकारक निर्माण करण्याचे ठरविले. त्यासाठी त्यांनी आपल्या अंगी असलेले युद्धकलेचे शिक्षण तरुणांना देण्यासाठी इसवी सन अठराशे बावीस मध्ये रास्तापेठ पुणे येथे देशातील पहिले तालीम युद्ध कला कौशल्य प्रशिक्षण केंद्र नाना रस्ते सरदार यांच्या हस्ते सुरू केले. या प्रशिक्षण केंद्रात सर्वच समाजातील युवक तालीम घेण्यासाठी येऊ लागले. यात प्रामुख्याने bal gangadhar tilak, वासुदेव बळवंत फडके, jyotiba phule, gopal ganesh agarkar, chapekar bandhu, क्रांतिभाऊ खरे, क्रांतीवीर नाना दरबारे, <clears throat> Rao Bahadur Sadashivrao Gowande, nana moroji, क्रांतीवीर मोरो विठ्ठल बाळवेकर, क्रांतीवीर नाना सत्रे, umaji naik, फुले यांचे सहकारी वाळवेकर आणि परांजपे हे देखील लहुजी साळवे यांच्या आखाड्यात शिकले. चला मित्रांनो, आता तालमीच्या आत जाऊ. तालमीच्या मध्यभागी कुस्ती खेळण्याचा हौदा आहे. आद्य क्रांतिगुरू lahuji vastad salve. शेजारी भिंतीमध्ये मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला पारंपरिक व्यायामाची साधने ठेवलेली आहेत. या तालमीबद्दल एक खास गोष्ट सांगायची म्हणजे सावित्रीबाई फुलेंची शाळा अठराशे अठ्ठेचाळीस साली या तालमीत देखील भरली होती अशी नोंद आहे. सावित्रीबाई फुले आणि jyotiba phule यांना उच्च वर्गातील काही लोक त्रास देत होती, त्यावेळेस त्यांच्या पाठीशी लहुजी ठामपणे उभे राहिले.